नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज khasdar kesri भव्य दिव्य ओपनचं मैदान पिंपळघर भिवंडी गावदेवी मैदान येथे संपन्न झालं आहे. या मैदानात रथी महारथी तसेच टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले. तसेच मित्रांनो, आजच्या मैदानात सोनारपाड्याचा सोन्यासुद्धा भरपूर दिवसांनी पळताना दिसणार आहे. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सोबत गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक पाचवरती किंवा गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक दोनवरती मित्रांनो सोन्या आज आपला पळताना दिसेल. खरंच सोन्याप्रेमींसाठी ही आनंदाची गोष्ट आहे. तसं मित्रांनो, आजच्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कशावरती आहे तर मित्रांनो, पित्री लाईव्ह किंवा एस टी सी लाईव्ह या वाहिनीवरती नाही, तर आजच्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे जी टी सी लाईव्ह या वाहिनीवरती. पुन्हा एकदा सांगतो, जी टी सी लाईव्ह या वाहिनीवरती मित्रांनो आजच्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे. तर जाऊन नक्की बघा, थोड्याच मै वेळात मैदान मित्रांनो चालू होईल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो आज अं, पंचमिंद केसरी सर्जा, अं, mathur, बकासूर असे मित्रांनो टॉपचे नंदीसुद्धा या मैदानात दाखल झाले. तसेच नवीन चेहरेसुद्धा मित्रांनो या मैदानात दाखल झाले. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.